सर, आज मोदी सरकारला अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. वेगवेगळ्या योजना आहेत त्या केंद्र सरकारने राबवल्या आहेत, सर्वसामान्यांनाही दिलासा मिळाला. कसं पाहताय तुम्ही अकरा वर्षाचा कारभार?
दोन हजार चौदा सालापासून या देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार म्हणजे सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण यांच्या अकरा वर्षाचा कारभार असंच याचं वर्णन करता येईल. या देशाला मोदीजींनी विकासाच्या दृष्टिकोनातून एक नवी ओळख मिळवून दिलेली आहे. विकसित भारत, आत्मनिर्भर भारत असं या देशाचं वर्णन करता येईल. अशा पद्धतीनं देशाची वाटचाल सुरू आहे आणि या देशाला सामर्थ्यशाली बनवण्याच्यासाठी मोदीजी जे प्रयत्न करतायत त्याला सर्वसामान्य जनतेचा प्रतिसाद मिळतोय आणि त्यामुळे या देशाची एकशे चाळीस कोटी जनता ही या विकासाची खऱ्या अर्थानं भागीदार आहे. आणि म्हणून मोदीजी म्हणतात सबका साथ सबका विकास, या सूत्रानं हा देश विकासाच्याकडे आगेकूच करतो.
सर, काही योजना ज्या आहेत अधिकाऱ्यांमुळे किंवा बिल्डर याच्या ठेकेदारांमुळे रखडलेल्या आहेत, त्याचा परिणाम कुठे विकासावर होतोय, याला जबाबदार नेमकी कोण?
खरं तर या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारचं वैशिष्ट्य हे आहे की केवळ नियोजन चांगलं असून चालत नाही, त्याला अंमलबजावणीची जोड असावी लागते. केलेल्या नियोजनाची अंमलबजावणी वेळेवर होते की नाही हे पाहण्याच्या दृष्टिकोनातून माननीय पंतप्रधान या मोदीजी यांनी प्रगती या यं यंत्रणेची निर्मिती केली की ज्या माध्यमातून देशातले अनेक महत्त्वाचे प्रकल्प हे यांचा आढावा हा सातत्यानं त्यांचं ते त्यांचं कार्यालय घेत राहतं आणि त्याच्यामुळे विविध राज्यांमधले महत्त्वाचे प्रकल्प एकदा त्या प्रक प्रगती पोर्टलवरती आले की ते जोरानं धावणार हा विश्वास लोकांच्या मनामध्ये निर्माण होतोय. अनेक योजना ज्या वर्षानुवर्ष रखडल्या त्या योजना आता वेगानं धावायला लागलेल्या आहेत. तरीसुद्धा आपण म्हणताय त्याच्यातले जर काही प्रकल्प असतील तर त्याही योजनांचा पाठपुरावा स्थानिक स्तरा स्तरावरती आमच्यासारखे लोकप्रतिनिधी घेत राहतात आणि शासन, मग राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, हे त्याचा आढावा घेऊन त्या योजना वेळेवरती कशा पूर्ण होतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करत राहतात.
पण या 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 योजना जी प्रकल्प रखडले गेलेत याला जबाबदार अधिकारी आणि ठेकेदार आहेत हे आपण मान्य करताय या सगळ्याची?
सर शे
खरं तर एखादी योजना किंवा एखाद्या कामाच्या निविदा जर प्रकाशित झाल्या की त्यानंतर त्या वेळेमध्ये पूर्ण झाल्या पाहिजेत ही प्रशासनाची जबाबदारी आहे आणि त्या दृष्टिकोनातून जे कंत्राटदार अशा बाबतीमध्ये चालढकलपणा करत असतील, कामाच्या दर्जाच्या बाबतीमध्ये ते जर या ठिकाणी पाळत नसतील तर अशावरती कारवाई करणं ही त्या त्या अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. आणि असे अधिकारी जे ही कामं वेळेवरती करत नाहीत त्यांना योग्य त्या पद्धतीने शासन झालं पाहिजे, हा आमचा सातत्यानं प्रयत्न असतो आणि त्या दृष्टिकोनातून सरकारही त्याला योग्य तो प्रतिसाद देतो.
सेवा सुशासन देण्याचं मोदीजींचं धोरण याकडं आपण पाहिलं तर सिडकोची स्थापना ही सुंदर शहर निर्मितीसाठी झाली. जर स्थानिकांचे प्रश्न काही काही असे प्रलंबित असतात का त्या ठिकाणी लोकनेते रामशेठ ठाकूर असतील, आमदार यांना पुढाकार घेऊन ते सोडावं लागतात. सिडको कधी कधी ऐकत नाही, पण त्यांना वटणीवर आणण्यासाठी यांना पुढाकार घ्यावा लागतो. काय भावना व्यक्त करा?
पत्रकार परिषद केंद्र सरकारच्या अकरा वर्ष पूर्ण केलेल्या कालावधीच्या संदर्भातली आहे. सिडकोचा विषय आपण मांडताय. सिडकोच्या बाबतीमध्ये अनेक वेळेला सिडको योग्य पद्धतीनं काम करत नाहीत अशा तक्रारी लोकांच्या असतात. आम्ही त्या अशा पद्धतीच्या तक्रारी त्यांच्यापर्यंत मांडत राहतो आणि यंत्रणा जर हलत नसेल तर यंत्रणेला गदागदा हलवणं यासाठी जे जे करणं आवश्यक आहे तेही करत राहतो.